चला आळंदीला जाऊन येऊया. ऊन झालेलं आहे, दुपारचे एक वाजलेले आहेत.
त्यामुळे या रोडला जास्त वाहनं झाले.
ज्यूस प्यायचा, ज्यूस रस प्यायचा.
दाखवू द्या जरा बोर्ड.
हा थांबा.
रामकृष्ण गोविंद विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी. एक मिनिट हा.
हे हे पाय, ह्या इथे ज्ञानेश्वर महाराज मंदिर हनुमान दरवाजा, या इथे ना फ्री चप्पल स्टँड आहे, मोफत चप्पल स्टँड. बऱ्याच लोकांना माहिती नाही.
रामकृष्ण हरी. सर्वांना माझा नमस्कार. आता ज्या ठिकाणी आपण चाललो आहोत ते जो एक चमत्कार आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. ही जागा अतिशय शांततेत आहे. इथे पारायण चालू असतं आणि जी गोष्ट मी बघितली होती ती म्हटलं या व्हिडिओद्वारे तुम्हाला आज दाखवावी. तर हे इथे एक अजान वृक्षाचं झाड आहे आणि अजान वृक्षाच्या झाडाच्या खोडामध्ये हा जो झाडाला डोळा पडलेला आहे त्या डोळ्यामध्ये पाहताय तुम्ही की रेड्याचं मुख उगवलेलं आहे आणि अगदी त्याला शिंग आहे, डोळे आहेत, अशा प्रकारे ते रेड्याचं मुख दिसत आहे.
रेड्याचं तोंड इथे उभं आलेलं आहे, दिसतंय.
आणि हा माझ्यासाठी खूप एक छान चमत्कार आहे आणि हेच गुपित मला या व्हिडिओद्वारे तुम्हाला शेअर करायचं होतं.
ते तसंच्या तसंच आहे, त्याला शिंग, डोळे, एक आकृती तशीच आहे. असो एक आपल्या भावना असतात, श्रद्धा असतात आणि ज्याच्या जशा भावना तसं त्याला त्या देव त्याला ते दृश्य किंवा त्या त्या पद्धतीने त्याला ते दर्शन देत असतो. आपण फक्त आपला विश्वास ठेवायचा की आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये ते दिसून येतं. वाटतंय, खूप छान वाटतंय. मी बहुतेकदा आळंदीला आली की इथे येऊन निवांत बसते, कोणीच नसतं इथे, एकदम शांतता असते. तुम्ही पाहू शकता सगळं असं एखाद्या भुयारासारखं आहे. हे मंदिर पण जास्त कोणाला माहिती नाही, तर इथेही कोणी दर्शनाला येत नाही. पण मग त्याच्यामुळे काय झालं, इथे जास्त वर्दळ नसते आणि मला ही जागा माहिती असल्यामुळे मी इथे येऊन बसते. खूप शांत वाटतं, प्रसन्न वाटतं. सॉरी, ते तुम्ही यांना ओळखत असाल ना, बाबा महाराज आपले डॉक्टर बाबा.
हा नारायणराव आहे की माहीत?
हा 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 हो हो, ते आमच्या गावचे, माहेरचे.
अयोध्येची उर्मिला.
अयोध्येची उर्मिला कुठे मिळेल ताई? आहे का ग हे पुस्तक?
फोटो काय आहे का त्याचा?
नाही.
फोटो असला असता ना.
आता आपल्याला हे पुस्तक पाहिजे होतं, अयोध्येची उर्मिला, लेखिका स्मिता दातार. प्रकाशक सांगितलं ना, ग्रंथाली प्रकाशन. नाही का? बरं, मग मला पुण्यातच पाहावं लागेल. शक्य. छान अशी मेथीची भाजी. ताई ही मेथी कशी?
दहा आलाय ना इकडचं.
मग ती ती दाखव बरं, ती मी काढलेली. बघा हो कोणती, तीच बरी आहे ना, ती छोटी आहे. ही दे मग. दहा रुपयाला मेथी, वीस रुपयाला.
यार एवढा गणपतीच्या वरती अर्ध्या किमतीच आहे कसं?
ती पितळेची बैलगाडी कशी आहे? आठ हजार.
सूर्य पहाना कसा मावळतीकडे पळतच निघाला होता, त्यामुळे आम्हाला सुद्धा घराकडे जाण्याची ओढ लागली होती. श्री क्षेत्र आळंदी हे तीर्थक्षेत्र या ठिकाणी आलं की आपल्याला आपल्या खऱ्या अस्तित्वाची जाणीव होते. आणि या ठिकाणी या आळंदीमध्ये ज्ञानाचा गाभारा आहे. ज्याला तीव्र इच्छा आहे आणि शरणागती ज्याच्या ठाई आहे त्याला हे ज्ञान नक्कीच प्राप्त होतं. माऊलींनी स्वतः उपाशी राहिले पण भरभरून ज्ञान असं आपल्याला दिलं आहे. जन्मोजन्मी कित्येक जन्म पुरेल असं ज्ञान दिलं आहे. माणसाला पोटाच्या भुकेपेक्षा ज्ञानाची भूक ही जास्त असावी ह्याची इथे आल्यावर जाणीव होते.